नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर तुम्ही सुद्धा जर बेघर असाल किंवा जर तुम्हाला या ठिकाणी घरकुलाची आवश्यकता असेल तर केंद्र पुरस्कृत असणारी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज आहे ते सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या संदर्भातील कशा पद्धतीची प्रोसेस आहे संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्हाला सुद्धा जर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये दोन पद्धतीने जे आहे ते लाभ घेऊ शकता. यामध्ये या ठिकाणी जे काही तुमची ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही सर्वेक्षण आहे ते केलं जात आहे. यामध्ये त्यांच्या माध्यमातून सर्वेक्षण जर झालं तर सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि एक म्हणजे स्वतः तुम्हाला स्वतः सर्वेक्षण करायचं असेल तर स्वतः सुद्धा स्वतःसुद्धा तुम्ही या योजनेचं जे काही स्वतः सर्वेक्षण आहे ते करू शकता. या संदर्भात दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं महत्त्वाचं जे काही परिपत्रक आहे ते केंद्र सरकारच्या माध्यमातून आलेलं आहे आणि हे जे काही संपूर्ण सर्वेक्षणाचं काम आहे ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जर ग्रामीण भागामधून असाल तर तुम्हाला या ठिकाणी दोन महत्त्वाचे जे काही काम आहेत ते करायचे आहेत. ते म्हणजे तुम्हाला जे काही आवास प्लस नावाचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि दुसरं म्हणजे जे काही फेस I D सर्व्हिसचं ॲप, अशा पद्धतीचे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला जे आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला स्वतः जे आहे ते सर्वे करायचा आहे. यामध्ये ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला जे काही पर काही परमिशन द्यावं लागतील. परमिशन दिल्याच्या नंतर तुम्हाला यामध्ये तुमचं जे काही एक जे आहे ते या ठिकाणी अधिकाऱ्याच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं जाते आणि तुम्हाला एक सेल्फ सर्वे नावाचा ऑप्शन तिथे दिसणार आहे. सेल्फ सर्वेवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून त्या ठिकाणी गेट ओ टी पीवरती क्लिक करून तुमची त्या ठिकाणी डिटेल ओपन होणार आहे. डिटेल ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे काही फेस ऑथेंटिकेशन आहे ते करायचं आहे. ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्ही वेबसाईटवरून सुद्धा दोन्ही ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर याला सक्सेसफुल इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर बघा, हे आधार फेस I डीचं ॲप आहे, याला मी इन्स्टॉल केलेलं आहे मोबाईलमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही दुसरं म्हणजे आवास दोन हजार चोवीसचं ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्व्हिस ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करायचं, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर परमिशन द्यायचे आहे, ऑथेंटिकेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला ओपन होईल I D service app. Terms accept करून प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि कॅमेरा ओपन होईल, यामध्ये तुमचा फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची के वाय सी कंप्लीट होऊन जाईल. तुम्ही असिस्टंटच्या माध्यमातून सुद्धा सर्वे कंप्लीट करून घेऊ शकता. के वाय सी सक्सेस झाल्यानंतर एक पिन तुम्हाला तयार करायचा आहे आणि पिन कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर क्रिएट पिनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला माहिती भरायची, यामध्ये तुमचं स्टेट, जिल्हा, तालुका, ब्लॉक आणि तुमच्या गावाचं गावाचं नाव इत्यादी माहिती टाकून तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या गावामध्ये सर्वे सुरू झाला असेल तर तुम्हाला इथे दाखवण्यात येईल आणि नसेल झाला तर या ठिकाणी तुमचा जे काही सर्वे आहे ते पूर्ण होणार नाही. आता या ठिकाणी ॲप डेव्हलप करण्याचं काम सुरू आहे. काही तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकते किंवा सर्वे जर सुरू झाला नसेल तर अशा पद्धतीचा सुद्धा मेसेज येणार आहे. ज्यांच्या गावामध्ये सर्वे सुरू झाला असेल ते स्वतः जे आहे ते सर्वे करून घेऊ शकतात. ज्यांच्या गावामध्ये नसेल झाला त्यांना वाट पाहायची आहे किंवा ग्रामपंचायतला तुम्ही भेट देऊनसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो सर्वेचं तुम्हाला करायचं होतं.
फेस ऑथेंटिकेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा कॅमेरा जे आहे ते ऑन करायचा आहे आणि त्यामध्ये तुमची जी काही डोळ्याची उघडझाप आहे ती करायची आहे. डोळ्याची उघडझाप केल्यानंतर ते काही ऑप्शन आहे ते ग्रीन झालं पाहिजे. ग्रीन झाल्याच्यानंतर तुम्ही त्यामध्ये लॉग इन होऊन जाताल आणि त्यानंतर सेल्फ सर्वेक्षण या अंतर्गत तुम्ही जे काही महत्व जे काही माहिती विचारण्यात येईल ते माहिती तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करायची आहे. माहिती फिलअप केल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जी काही तुमची ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीमध्ये जी काही तुमची माहिती जाईल आणि त्यानंतर ते जे काही ग्रामपंचायतचे संबंधित कर्मचारी असतील ते करतील. तर सध्या तुम्हाला फक्त जे काही सर्वेचं आहे ते स्व स्वतः सेल्फ सर्वे करायचा आहे आणि सर्वे केल्याच्यानंतर तुमची काही पुढची प्रोसेस होणार आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म जे आहेत, जसं शहरी भागासाठी ऑनलाईन फॉर्म आहे तसं ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नाही. आणि जे कोणी शहरी भागातील या ठिकाणी लाभार्थी असतील किंवा ज्या ठिकाणी गरजू असतील त्यांच्यासाठी जे काही शहरी भागासाठी कशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जे ग्रामीण भागातील असतील त्यांना फक्त जे काही हे दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आणि त्यामध्ये तुम्हाला सेल्फ सर्वे जे आहे ते स्वतः भरून तुम्हाला जी काही माहिती आहे ते सबमिट करायची आहे. फक्त एवढंच काम करायचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे ते या ठिकाणी एकटीच जी काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुमची होणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो जे कोणी ग्रामीण भागातील असतील ज्यांना घरकुल योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे तर त्यांना अशा पद्धतीने स्वतःचं जे काही सेल्फ सर्वे आहे ते करायचं आहे आणि या योजनेचा जे आहे ते लाभ घेऊ शकणार आहेत. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असेल त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा.